मित्रांनो, माझा थेट सवाल असा आहे, करमाळा तालुक्यातल्या DYSP अंजना कृष्णा या कुर्डू गावामध्ये अवैध मुरुम उपसा करण्याचं काम चालू आहे, त्या ठिकाणी कारवाईसाठी गेल्या होत्या. आता अशी कारवाई जेव्हा केली जाते तेव्हा त्याचा आदेश असतो त्या अधिकाऱ्याकडे, पक्की माहिती असते आणि दुसरी गोष्ट पोलीस ताफाबरोबर असतो आणि त्यामुळं त्या ज्या कामासाठी गेले होते त्यांनी तिथं जाऊन माहिती घेऊन धडक कारवाई करायची डायरेक्ट. आणि या सरकारी कामामध्ये जे व्यत्यय आणतील तिथले ग्रामस्थ म्हणा किंवा कोणी, त्यांच्यावर सरळ कारवाई करून त्यांना पिंजऱ्यामध्ये टाकायचं आणि त्यांच्यावर पोलीस गुन्हा दाखल करायचा. आता हे आयपीएस अधिकारी तिथं गेले, मग गावकऱ्यांनी सांगितले नाही की हा जो रस्ता आहे हा गावचा रस्ता आहे आणि ते बांधणीचं काम चालू आहे, ग्रामपंचायतीमध्ये तसा ठरावही झाला आहे, वर्क ऑर्डर आहे, काही पैसे सरकार दरबारी या मुरुम उपसा कामासाठी जमा देखील झाले आहेत, असे लेखी पुरावे गावकऱ्यांकडे आहेत. मग जर आपल्याकडे जर माहिती होती की हे अवैध आहे तर मग त्या लोकांशी चर्चा करण्याचं काही कारण नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी कारवाई करत असताना कोणाचे फोन घेण्याची काही आवश्यकता नाही त्या ठिकाणी. लेखी आदेश काही कोणाचा असेल तर ठीक आहे, त्यातूनही मी असं समजतो की बाबा त्यांनी फोनवर संभाषण केलं, अजितदादांशीच त्यांनी संभाषण केलं. आता विषय असा आहे, त्याची पार्श्वभूमी थोडक्यात लक्षात घ्या की ह्या सनदी अधिकारी आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा ह्या त्या ठिकाणी जेव्हा गेल्या तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले की नाही, हे गावासाठीच रस्ता बांधायचं काम चालू आहे आणि गावातल्याच तळ्यातून मुरुम उपसायला सुरुवात केलेली आम्ही. पानंद रस्त्यासाठी हा जो वापरायचा मुरुम आहे त्याची रॉयल्टी जी भरायची आहे ती नंतर कामातून वळती करून घेईल असा ग्रामपंचायतीमध्ये ठराव मंजूर झालेला आहे, त्याची कागद आहेत. आणि त्यामुळं तिथं मग काही महसुली अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं त्याची कारवाई करण्यासाठी. आता मुळात आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा या त्या ठिकाणी गेल्या, त्यांच्याबरोबर जो सर्कल होता आणि तलाठी होता तो त्या प्रॉपर गावातला नव्हता, शेजारच्या गावातला होता. मग त्या लोकांना तिथं बोलवून घेतलं गेलं की बाबा काय परिस्थिती आहे या ठिकाणची, हे म्हणतात ते बरोबर आहे का. मग त्या गावकऱ्यांनी सांगितलं की बाबा तिथं शेळवट का कोण सर्कल आहे त्याला बोलवा म्हणले, त्याच्या बोलण्यावरून तुम्ही ही कारवाई केलेली आहे. मग ते तिथल्या लोकांमध्ये, म्हणजे अंजना कृष्णा यांच्याबरोबर जो स्टाफ होता, एक तर ते सिव्हिल ड्रेसमध्ये होते सगळे, म्हणजे अशी कारवाई जेव्हा केली जाते तेव्हा पोलीस युनिफॉर्ममध्ये असतात सगळे, त्यांच्याकडे आदेशपत्र असतं, पूर्ण पोलीस बंदोबस्त असतो. अशा कारवाईच्या वेळेस पोलिसांचा बंदोबस्त एवढा असतो, म्हणजे अनधिकृत बांधकाम असेल किंवा एखाद्या ठिकाणी एखाद्या वस्तीमध्ये कारवाई केली जाते गुन्हेगारी जगतामध्ये, तेव्हा यांच्याबरोबर पूर्ण स्टाफ असतो, आदेश असतात त्यांच्यामध्ये बरोबरच. आणि मग ते महसुली अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांच्यामध्ये आणि गावकऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. मग काही वेळाने गावकरी चिडले. आता लक्षात घ्या, जेव्हा एखादा चोर असतो ना तो असं चिडत नाही, ते अवैध काम असो किंवा नसो, पण मग गावकऱ्यांनी काय केलं, जरा ॲग्रेसिव्ह झाले गावकरी आणि वातावरण एकदम तणावाचं निर्माण झालं. आणि त्या महसुली एका अधिकाऱ्याच्या अंगावर एक ग्रामस्थ गेला, कारण तो महसुली अधिकारी म्हणत होता की तुम्ही हे चुकीचं काम करताय, आणि म्हणून तो महसूल अधिकारी एक काठी घेऊन त्या काठी हातामध्ये होती आणि ते गावकऱ्यांशी बाचाबाची करत होता. मग तीच काठी एका गावकऱ्याने हातात घेतली आणि ते गावकरी त्या महसूल अधिकाऱ्याच्या अंगावर धावून गेले, असं व्हिडिओमध्ये दिसतंय. मग आता एवढी परिस्थिती बिघडल्यानंतर त्या ठिकाणचे जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, बाबाराजे जगताप यांनी अजित पवारांना फोन लावला की बाबा असं असं हे सगळे इथं झालेलं आहे आणि असा असा गोंधळ झालेला आहे, अवैध याच्यामध्ये काही नाही. मग आता किती थोडक्यात माहिती अजितदादांपर्यंत गेली असेल. मग ही माहिती मिळाल्यानंतर दादांनी फोन लावला की त्या अधिकाऱ्यांना की तुम्ही मुंबईमध्ये एकतर गणपती विसर्जनाचं काम चालू आहे, ही प्रायोरिटी तुम्ही ठेवू नका, वातावरण चिघळलंय, तुम्ही कारवाई त्या ठिकाणी बंद करा आणि तुम्ही तिथल्या तलाठ्याला सांगा, असं सांगितलं. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. दादांनी सांगितलं, अजितदादांनी कारवाई थांबवा आणि त्या तिथल्या तलाठ्याला सांगा आणि मग त्यांना सांगा उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोन आहे आणि मग तुम्ही निर्णय करा तसं. कारण तर दुसऱ्या गावचा तलाठी आणि सर्कल तिथं आले होते, त्या प्रॉपर गावातले नव्हते. म्हणजे वातावरण चिघळू नये म्हणून अजितदादांनी त्यांना सांगितलं की बाबा असं असं करा. ते IPS अधिकारी हुशार होते, त्यांनी सांगितलं नाही तुम्ही माझ्या याच्यावर फोन करा आणि मी रेकॉर्ड करते असं पण सांगितलं अजितदादांना. तरी देखील अजितदादांनी नंतर त्यांना फोनवर तेच सांगितलं. दादांचा स्वभाव एकदम रोखठोक आहे, त्यांचं ते बोलणं कडक आहे आणि लक्षात घ्या, कडक बोलल्याशिवाय लोकसुद्धा ऐकत नाहीत, फार वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि काय वाईट बोलले अजितदादा, कारवाई थांबवा इथं फक्त आणि तलाट्याला सांगा तिथं अजित पवारांचा फोन होता, कारवाई थांबवायला सांगितले, एवढंच. असं तर नाही ना सांगितलं की तिथून उपसा करायला सुरुवातच करू द्या त्यांना, त्यांनी करू द्या काम, तुम्ही सर पोलिसांनी त्याच्यामध्ये काही व्यत्यय आणू नका किंवा अजून काही दुसरं करा, असं तर काही सांगितलं नाही ना.
कारवाई थांबवा याचा अर्थ प्राप्त परिस्थितीची नंतर माहिती घेऊन नेमकी काय परिस्थिती आहे त्याच्या बाबतीत निर्णय केला जाईल, कारण तिथं एकदम युद्ध परिस्थिती निर्माण झाली, तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यामुळे हा निर्णय घेतला. हा या संपूर्ण प्रकरणाचा एक भाग. आता दुसरा भाग नीट ऐका, फार महत्त्वाचा आहे. मी प्राध्यापक sanjay sontakke, मी 32 वर्ष प्रशासनामध्ये कॉलेजला काम केलेलं आहे. आता एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा मुलगा किंवा बिझनेसमनचा मुलगा जेव्हा कॉपी करतो आमच्या तिथं, तर तो साहजिकच त्याचं काहीतरी लिहून आणलेलं असतं किंवा कागद असतो झेरॉक्स केलेला, ते त्यांनी त्या उत्तरपत्रिकेत लिहिलेलं असतं. आणि त्याला जेव्हा आम्ही रेड हँड पकडतो, तर आम्ही कशाला, मी जेव्हा परीक्षक म्हणून किंवा परीक्षा अधिकारी म्हणून जेव्हा त्याला पकडतो तेव्हा मी एकच सांगतो त्या विद्यार्थ्याला की भाऊ तू कॉपी केली का? तो म्हटला काय बोलायच्या त्याला सांगायचं की तू काय कर, तर तो लगेच म्हणतो नाही का माझ्या पप्पांना फोन लावा, याला फोन लावा, तुम्ही बोलून घ्या त्यांच्याशी आधी. मग मी त्या मुलाला असं सांगतो की फोन वगैरे कोणाचाच मी स्वीकारणार नाही, तू काय कर आधी लिहून दे मी कॉपी केली म्हणून, आणि त्या पेपरवर तूच फुल्या मार कॉपी केली म्हणून, आणि नाहीतर मी काय करल, ते तू कॉपी केलेली चिटोरी आहे ती तुझ्या उत्तरपत्रिकेला जोडेल आणि आजूबाजूच्या पोरांकडून लिहून घेईल जे काय असेल ते तू कॉपी केलेली आहे त्याचा पुरावा, म्हणजे तुला कायमचा कॉलेजमधनंच रस्टिकेट केलं जाईल. त्याच्यापेक्षा तू पेपरवर फुल्या मार, ते कॅन्सल तूच कर आणि त्या कॉपीची चिठ्ठी तिथं जोड आणि तिथं लिही मी कॉपी केलेली आहे, म्हणजे मग तुझा आम्ही फक्त हा पेपर बाद करू, तुला रस्टिकेट करायची आणि वर्ष वाया द्यायची काही गरज नाही. मग त्या आयपीएस अधिकाऱ्यांना तिथं कोणाचं ऐकायचं काय गरज होती, कोणाचा फोन स्वीकारायची? मुख्यमंत्र्याचा नाही, पंतप्रधानाचा फोन आला आणि देवाचा फोन आला तरी काय स्वीकारायची गरज नाही. जर तुम्ही कारवाई करायला आलाय, तुमच्याकडे जर ती माहिती आहे व्यवस्थित, तुम्ही कारवाई करताय, तुमच्याबरोबर पोलीसचा स्टाफ आहे, तर तोंडी आदेश कशाला कोणाचा पाळायचा आणि कोणाचा फोन कशाला घ्यायचा? जेव्हा तुम्ही राजकीय लोकांचे फोन घेता आणि त्याप्रमाणे चालता, म्हणजे तुमचा काहीतरी त्याच्यामध्ये हेतू आहे, फायदा आहे तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी, तुमची कामकाजाची पद्धत आहे ती. तर तसं आयपीएस अधिकाऱ्यांनी केलं नाही पाहिजे. जी काही कार्यवाही आहे ती तिथं केली पाहिजे आणि नंतर हवं तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं पाहिजे असं आणि असं झालेलं आहे, अशी अशी आमच्याकडे माहिती होती ती खरी आहे आणि आम्ही असं असं केलेलं आहे. आता एवढी मोठी भांडणं झगडी झाली, मग ह्या जर आयपीएस अधिकारी होत्या तर कृष्णा, तर त्यांनी त्या लोकांवर कार्यवाही का नाही केली लगेच? त्यांना पकडून पिंजऱ्यात का नाही टाकलं? पोलीस होतेच की बरोबर.
किंवा त्यांनी स्वतः गुन्हा दाखल करायचा त्यांच्यावर त्याच दिवशी सेम डे पोलीस स्टेशनला. आणि ह्या लोकांनी कामात व्यत्यय आणला, सरकारी कामात व्यत्यय कोणी आणला? तिथल्या गावकऱ्यांनी, त्या लोकांनी. त्यांना त्यांच्यावर कारवाईसाठी का थांबले मग ते 2-4 दिवस कुठल्याही प्रकारची ॲक्शन न घेता? मग कुठलंही काम करायचं तर असं अर्धवट नाही करता का? म्हणून माझं असं म्हणणं आहे की प्राप्त परिस्थितीमध्ये आयपीएस अधिकाऱ्याचा दोष मोठा आहे. दादांची भाषा कडक येते, आपण चुकलं म्हणू, दादांचं बोलणंच पहिल्यापासून तसं आहे. पण ते काय वाईट बोलले का? त्यांनी कोणाला शिवीगाळ केली का? किंवा असं काय सांगितलं का की बाबा वाळू उपसा चालूच ठेवा, मी बघतो काय करायचं ते. फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की तिथली जी कारवाई तुम्ही करते ती बंद करा. आणि ते प्राप्त परिस्थिती हाताबाहेर चालली होती तिथं, भांडणं, मारामाऱ्या, शिवीगाळ. तर एवढंच म्हणले ते आयपीएस अधिकाऱ्याला की तुम्ही ते थांबवा नाही तर मी तुमच्यावर कार्यवाही कराल. आता त्यांना वेळ तरी किती मिळाला अजितदादांना ह्याच्या बाबतीत डिसिजन घ्यायला, हे सगळं ऐकून घ्यायला आणि हे करायला 2-5 मिनिटं. त्याच्यात ते उपमुख्यमंत्री, संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार, त्याच्यात मुंबईची विसर्जन मिरवणूक चालू, आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मला तरी असं वाटतं की ते आयपीएस अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली ना तर धडक कारवाई करायला पाहिजे होती. मग अजिबात कॉम्प्रोमाइज नाही करायचं. काहीतरी निजी स्वार्थ असेल ना त्यांचा नेहमी, की राजकीय लोकांचे पण फोन घ्या, याचं पण ऐका, त्याचं पण ऐका आणि मग निर्णय करा. मग असं करण्यामध्ये काही अर्थ नाही. जर कारवाई करायची तर धडक कारवाई करायची असं मला वाटतं.